नगर इथे आहोत आणि आपण बघताय की मोठ्या संख्येत इथे लोक जमलेले आहेत. एकंदरीत काय विषय आपण त्यांच्याकडनं थोडक्यात जाणून घेणार आहोत, कारण की एकीकडे निवडणुका अ, सुरू आहेत आणि अशामध्ये आज हे एकत्रित इथे जमलेले आहेत. काय विषय आहेत आपण थोडक्यात इथल्या रहिवाशांबरोबर बातचीत करणार आहोत, जाणून घेणार आहोत काय इथे आलेत आणि का आपण जमलेले आहेत.
इसलिए हाँ, मैं वोट करूंगी जो हमको लिख के देगा कि हमारे घर के लिए कुछ करेगा, हमारे झोपड़ों के लिए करेगा, उसको हम लोग वोट देंगे, नहीं तो हम लोग वोट देंगे नहीं. इस टाइम हम लोग वोट नहीं करेंगे क्योंकि मेन हमारा घर चाहिए. जो नेता आके बोलेगा कि हम तुम्हारे को घर दिलाएंगे, व्यवस्था करवाएंगे, तो उसको लिख के देंगे कि हाँ हम करेंगे, जीत के आएंगे तो आपको करेंगे. अगर लिख के देंगे तो हम लोग उनको वोट करेंगे.
क्या नेताओं पर विश्वास उड़ गया आपका?
हाँ हाँ, कोई नेता के ऊपर हमारा विश्वास ही नहीं है. हाँ, जो भी है, कोई भी आता है, हाथ जोड़ के आता है और बोलता है कि करता है, नल नहीं, रोड नहीं, कुछ नहीं, ऐसा कोई भी नहीं, गटर नहीं, कुछ भी नहीं.
कोणचे भी नहीं है इस बार.
हाँ, तो वो हिसाब से जो हमारे सामने आएगा, जो नेता लिख के देगा कि हम तुम्हारे को, हम जीत के आएंगे, हम तुम्हारे को घर देंगे, तो हम उसको वोट करेंगे.
ऐसा तो कोई लिख के देता नहीं है, लेकिन आश्वासन देते हैं, बोलते हैं, वचन देते हैं.
बाद में मुकर जाएंगे तो क्या करेंगे? हमारे को कुछ नहीं है, यही है ना, एक झोपड़ा ही है हमारा. इतना साल से हम लोग कहाँ जाएंगे ब- बच्चे लेके?
किधर रह- कितने साल से रहते आप?
हो गया हम लोग को तीस से तीस पैंतीस साल से रह रहे.
किती वर्षापासून?
आम्ही तीस वर्षापासून राहतो. तीस पस्तीस.
काय समस्या काय?
हेच घराच्या बदले आम्हाला घर पाहिजे. हा, अजून काय नको आम्हाला, घरच पाहिजे. आम्ही तुटल्यावर कुठं जाणार? रेल्वेच्या कडीला आहे.
अच्छा, रेल्वेच्या लागत.
हा हा.
हा, तर आपण बघताय की रेल्वे लागत झोपडपट्ट्यांच्या संदर्भात गेल्या कित्येक अ, अ, दिवसापासून आंदोलन अ, पुकारण्यात आलेले होते. लोक कुठेतरी अ, भयभीत होते आणि अशामध्ये रेल्वे लागत ज्या झोपड्या आहेत ते अनेक लोक जिथे राहतात, गेले पन्नास वर्ष, चाळीस वर्ष ह्या वसाहती कुठेतरी वसलेल्या आहेत आणि अशामध्ये एकत्रित रेल्वेकडनं नोटीस आल्यानंतर लोकांमध्ये एक भीतीचं वातावरण कुठेतरी बघायला भेटलेलं होतं. त्यानंतर हक्काचं घर, स्वप्नाचं घर जर आमचं गेलं तर आम्ही राहणार कुठे, हा कुठेतरी प्रश्न त्यांच्यामध्ये निर्माण झालेला होता. त्यामुळेच कुठेतरी भयभीत होऊन आज हे लोक एकत्रित इथे जमलेले आहेत आणि ज्या उमेदवारांना, ज्या लोकप्रतिनिधीला हे निवडून देतात त्यांच्यावरचा विश्वास उडाला असं यांचं म्हणणं आहे. खरोखर आहे का?
खरोखर आहे. आम्हाला दोन नोटीस आले म्हणून आम्ही आलो, येतो इथं.
मग का नेत्यांवर विश्वास नाही का?
आम्हाला गावाकडं पण सारा नाही, कुठं सारा नाही. इथं तर द्यायला पाहिजे ना सारा त्यांनी, तरच आम्ही.
नेत्या- नेत्यांवर विश्वास नाही?
हा नाही, कुणावर आम्हाला
विश्वास नाही आहे नेत्यावर आमचा.
का नाही
आम्ही पंचेचाळीस वर्ष झाले आम्हाला इथं राहायला, काहीच केलं नाही त्यांनी.
पण त्यांनी काय केलं नाही?
आता झोपड्या तोडायला तीन नोटीस आले, मग आम्ही कुठे जाणार? आम्ही कुठे जाणार? आम्हाला घराबद्दल घर पाहिजे आम्हाला. हा, तवर आम्ही वोट देणार नाही. हा.
नक्की अजून अजून काही लोक आहेत, अ, इथले अजून रहिवासी आहेत, रहिवासींकडनं मी थोडक्यात जाणून घेतोय. अ, काय समस्या आहे, काय काय इथे जमले तुम्ही?
मेरे को घर के बदला घर चाहिए, घर के बदला घर चाहिए.
कितने साल से रहते हैं आप?
तीस चालीस साल से रह रहा हूँ इधर. घर के बदला मसला यही है कि हमको घर के बदला घर चाहिए बस, और कुछ नहीं चाहिए.
तो क्या क्या मसला क्या है? तो अभी चुनाव आया है तो लगता नहीं है?
तो जो हमारे साथ रहेगा हम उसके साथ रहेंगे, सिंपल बात है.
नक्की तर नक्कीच आपण बघताय जे आमच्या बरोबर राहतील त्यांच्याबरोबरच आम्ही राहू आणि त्यांनाच आम्ही मतदान करू, अन्यथा आम्ही मतदानवर बहिष्कार टाकणार असा एकंदरीत निर्णय ह्या लोकांनी घेतलेला आहे. हा कितपत योग्य निर्णय आहे हा कुठेतरी विचार करावा लागेल. नक्कीच तर आपल्याबरोबर अजून रहिवासी आहेत, कारण की प्रत्येकाला बोलायचं आहे पण वेळ आपल्याकडे कमी आहे आणि आपण थोडक्यात महिलांकडनंही जाणून घेतो, कारण की ज्येष्ठ महिला आपल्याबरोबर आहेत, व्यथा त्यांच्या आहेत, त्यांच्याकडनं जाणून घेणं गरजेचं आहे थोडंसं. हा हा कितने साल से रहते हैं आप? हा, किती वर्षापासून राहता?
चाळीस वर्षापासून राहतो.
हा, काय समस्या काय?
समस्या काय, आमच्या घराला घर मिळायला पाहिजे. आमची वोटिंग आहे इथली. आम्ही दोन व दोन हजाराचे आमच्याकडे पावते आहेत, तरी पण आम्हाला सांगतात की घराला घर देणार नाही, तोडणार. तीन नोटीस आल्या, चौथ्या नोटीसला आम्ही अ, आझाद मैदानावर हे केलं, आंदोलन केलं. त्यावेळेला आमचं हे त- सर्व थांबलेलं आहे. पण आम्हाला जर कोणी ग- लिहून देत असेल की आम्ही घराला घर देतो, तरच आम्ही त्यांना मतदान करू, नाही तर आम्ही मतदानावर बहिष्कार टाकू.
किती लोक आहेत तिथे? किती किती लोकांची वस्ती, किती वस्ती वस्ती किती आहे लोकांची?
पटरीचे चाळीस वर पुरे. आता पाक सुमन नगर पासून इथपर्यंत हाय.
तर नक्कीच अ, तर आपण थेट आपल्या बरोबर RPI चे नेते आणि समाजसेवक म्हणून ओळखले जातात आपल्या बरोबर दिनेशजी, आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. काय सांगाल, लोकांचा आक्रोश व- वाढत चाललेला आहे, नेत्यांवरती विश्वास उडत चाललेला आहे, लोकप्रतिनिधींवरती विश्वास उडत चाललेला आहे, मग जनतेने करायचं तरी काय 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 सांगाल?
हे पहा, दोन हजार एकवीस पासून नोटीसवर नोटीस चालू आहेत आमचे. आम्ही प्रत्येक वेळा नोटीस आल्यापासून आम्ही सर्व अ, नेते मंडळी, आमदार, खासदार, नगरसेवक सर्वांना सांगितलं की आम्हाला नोटीस काहीतरी करा, तुम्ही आमचे प्रतिनिधी आहेत. पण त्यांनी काहीच केलं नाही आमच्यासाठी आणि कुणासाठीच काय पत्रव्यवहार केले नाही. केले बावीसमध्ये केले, अ, राहुल शेवाळे साहेबांनी बावीसमध्ये पत्रव्यवहार केला, ते पत्रव्यवहार माझ्याकडे दुपारी झालेला आहे. अम, आणि अनिल देसाई साहेब ह्यांनी बी दोन हजार चोवीसमध्ये पत्रव्यवहार केलेला आहे. म्हणजे सगळं संपल्यानंतर अ, तुम्ही पत्रव्यवहार करता तर हे योग्य नाही ना. आमचं म्हणणं आहे की आता या- येणारे इलेक्शन आहे लोकसभेचं, त्याच्यामध्ये आम्हाला उमेदवारांनी आम्हाला लिखित द्यावा त्यांच्या खासदारकीच्या लेटरवर, माजी खासदारच्या लेटरवर लिहून देणार की मी निवडून आल्यानंतर तुम्हाला तुमचा घराच्या बदले घर देईल आणि हे मार्ग लावल्याशिवाय, घराचा प्रश्न मार्ग लावल्याशिवाय आम्ही अ, स्वस्थ बसणार नाही. ह्या दोन वेळी आम्हाला लिहून दिल्या त्यांनी, तर आम्ही सर्वजण त्यांना वोटिंग करायला तयार आहेत ना, अन्यथा आम्ही बहिष्कार टाकू.
अ, बाळासाहेबांचं स्वप्न होतं की कोणच बेघर नाही होणार, प्रत्येकाला घर भेटणार, असं त्यांचं एक स्वप्न होतं, पण इथे बेघर होण्याची पाळी आलेली आहे, काय सांगाल?
हे पहा, कोण काय म्हणतं आणि काय नाही ते तोंडी बोलण्यामध्ये आम्हाला विश्वास नाहीये. आतापर्यंत तोंडी बोलत बोलत आम्ही चार वर्ष घालवले तिथे, चार वर्ष इथं घालवले, कोणी आमच्यासाठी आलं नाही. आमच्यासाठी फक्त एकमेव नेता होता रामदासजी आठवले साहेब. यांनी वारंवार प्रशासनावर पकड ठेवून त्यांची ताकदीचा उपयोग करून, त्यांच्या पदाचा उपयोग करून आजपर्यंत आमचे झोपडपट्ट्या वाचलेल्या आहेत.
अ, एकंदरीत अ, रामदासजी आठवले जे आज केंद्रीय मंत्री आहेत आणि त्यांनी अ, च- अधिकाऱ्यांशी चर्चा केलेली होती, बैठक लावलेली होती, मग त्याच्यातून तोडगा काय निघाला का? त्याच्यातून काहीतरी समाधानकारक अ, कुठेतरी आप- दिलासादायक अ, उत्तर आलंय का?
रामदास आठवले साहेबांनी ज्या मिटिंग आणि आश्वासन त्यांना मिळाले त्याच्यामुळं तर आज चार वर्ष गप्प आहेत आम्ही. आमच्या घराला हात नाही लागला. अन्यथा त्यांच्या जागेवर दुसरं कोण असतं, कोणी तर मदत केलीच नाही. त्या जागेवर दुसरं कोण नसतं तर आमचे घर तुटले असते. आज आम्ही बेघरच असो नाही, आज बोलायला बी नसतो आम्ही ते.
तर काय वाटतं तुम्हाला आता लोकांचा जो उद्रेक होतोय तो कुठेतरी योग्य आहे का?
आता माननीय रामदासजी आठवले साहेबांनी आम्हाला आदेश दिलेले आहेत की तुम्ही राहुल शेवाळे साहेबांचा प्रचार करा. पण आम्ही सुरुवातीपासून तर आजपर्यंत जोपर्यंत राहुल शेवाळे साहेब आम्हाला आश्वासित करत नाहीत, आम्हाला लिखित देत नाहीत की तुमच्या घराचा प्रश्न मी विधानसभेमध्ये पहिल्या गेल्या गेल्या मांडेल आणि तो मार्ग लागल्याशिवाय मी स्वस्थ बसणार नाही, ह्या दोन वेळी आम्हाला जवळ लिहून देत नाही तोपर्यंत आम्ही त्यांना मदत करणार नाहीत. आठवले साहेबांनी आमच्यावर कारवाई केली तरी चालेल, पण आम्ही जनतेच्या पाठीशी उभा आहेत आणि त्यांना जोवर घर मिळत नाही तोवर आम्ही RPI चे सर्व कार्यकर्त्यांच्या पाठीशी उभा राहणार आहेत.
नक्की. मग आपण ब- बघू शकता की RPI चे पदाधिकारी इथे आहेत आणि त्यांचं हेच म्हणणं आहे की जर आमच्या आम्हाला पार्टीतून काढण्यात आला तरी आम्ही लोकहितासाठी लढणार आणि कुठेतरी लोकांचं घर वाचायला पाहिजे. ह्याचकडे आता कुठेतरी अ, हे RPI चे पदाधिकारी तसेच हे सर्व इथे जमलेले आहेत. तर थोडक्यात जाणून घेणार आहोत, कारण की एकीकडे अ, जसा तापमान, उन्हाचा तापमान वाढत चाललेला आहे, तसाच राजकीय वर्तुळात पण तापमान वाढताना आपल्याला दिसतोय आणि एकीकडे लोकांचा उद्रेक होतानाही दिसतोय. एकीकडे अ, लोकसभेचे जे उमेदवार आहेत ते दारोदारी येत आहेत, अनेक अ, त्यांचे वचननामे लोकांपर्यंत पोहोचवत आहेत, पण कुठेतरी विश्वास का नाहीये आज ह्या लोकां लोकांवरती, हा कुठेतरी प्रश्न मोठा निर्माण झालेला आहे. तर ह्यांच्या हक्काचे घर भेटतील का? खरोखरच त्यांना लिहून देण्यात येईल का? का नुसतं आश्वासन देऊन लोकांना पाच वर्षानंतर पाच वर्षापर्यंत सोडून देण्यात येईल? ह्याकडेच आता लोकांमध्ये संक्रमण कुठेतरी झालेलं आहे. काय सांगाल, व- विश्वास वाटतोय तुम्हाला की बदलाव होईल करून?
विश्वास वाटत नाही म्हणून तर ही सगळी पब्लिक आज रस्त्यावर उतरलेली आहे. यांचा रोष एवढाच आहे की आज चार वाजले, चार वर्ष झालं, यांना असं भीतीचं वातावरण आहे की कधी आमचं घर तुटेल. ही लोक रस्त्यावर उतरतात पण यांचं कुठलंही शासन ऐकत नाही, खासदार ऐकत नाही, आमदार ऐकत नाही. त्यांची इच्छा एवढीच आहे की त्यांनी ऐकावं आणि आम्हाला घराच्या बदली घर द्या. मग आम्हाला रेल्वे सोडून दुसऱ्या भूखंडावर घर द्या, पण ते भेटलं पाहिजे. या ठिकाणी आम्ही शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आज त्यांना हे आश्वासित करत आलोत, पण भीती तेवढीच आहे. आम्ही त्यांना काही एवढं सांगू शकत नाही की बाबा आम्ही तुम्हाला घरच देऊ. आम्हाला स्वतःला ही भीती वाटून राहते की आमचं बोललेलं काम पुढं होईल का नाही. आमची फक्त एक योग्य मा मागणी आहे की इथले खासदार, स्टँडिंग खासदार जे दहा वर्ष निवडून आलेले आहेत, त्यांनी एकदा तरी बोललं पाहिजे होतं. ते कधी समोर आलेले नाहीत, तर त्यांनी ह्यावेळेस तरी समोर येऊन बोलावं एवढीच आमची इच्छा आहे आणि आमची मागणी पुढे मागणी.
नक्की. मी थोडक्यात पाठीमागे लोक आहेत, मी थोडक्यात त्यांच्याकडनं जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय. मा अ, क्या कहना चाहेंगे? अ, खासदार साहब दस साल अ, खासदार रहे, कभी आए थे आपके पास, कभी आपकी मसले को जानने?
हमारे कभी उन्होंने यहाँ पे आके कभी देखा नहीं है. जो भी हमारे यहाँ के जो का, काम करे कर, करता धरता है, जो भी हमारे यहाँ पे जो करता धरता है, ये हमारे दिनेश शिंदे साहब है. हम इनके बताए हुए रास्ते पे ही हम चलते हैं और हम हमेशा इनके साथ है. खाली हमें घर के बदले घर चाहिए बस, और कुछ नहीं, हमारी और कोई मांगनी नहीं है बस.
तो क्या आए थे खासदार साहब, आए थे कभी इधर?
नहीं, कोई नहीं, हमारे वो तो वही चाहिए.
हाँ, तो आप जानते हैं खासदार कौन है आपके इधर?
नहीं साहब, अपन उतना ध्यान नहीं देते, अपना दिन भर मेहनत करो, शाम को
हा, ओळखत नाही, फक्त नाव ऐकलंय.
हा, पण कधी बघितलंय त्यांना?
नाही नाही एरियामध्ये नाही कधी बघितलं.
आम्ही खासदारला कधी व- ओळखला नाही, बघितला नाही, आमदाराला कधी बघितला नाही, नगरसेवकला कधी बघितला नाही. आम्ही पाच पंधरा वर्ष वीस वर्ष आली, कधीच कोणाला बघितले नाही.
ते येत नाही का लोकांच्या?
कोणच नाही, कधीच नाही, कधी तोंड नाही दाखवला. कधी अ, कशाला गेले तरी कोण कोणी तोंड नाही दाखवला अजिबात. कधीच आले नाहीत, कोणच आले नाहीत, आमदार नाही, खासदार नाही, कोणच नाही.
हे काय बोलतायत ते खरंय? खरंय का?
खरं आहे, खरं आहे, खरं आहे. काल इलेक्शनच्या
खरं आहे, बरोबर बोलतात ते, बरोबर बोलतात. कोण कुठलाच खासदार आमदार
फक्त इलेक्शनच्या टायमाला मतदान करा म्हणतात.
इलेक्शनच्या
इलेक्शनच्या टायमाला म्हणतात की आम्हाला मतदान करा, पण आमच्या घरांचं काय? आ- आमचा पुनर्विकास करा आणि घर तोडा.
आल्यानंतर हे आले नाही का?
नाही आले. कोणच येत नाही.
कधीच नाही आले.
झाल्याच्या नंतर कोणी इकडे येत नाही आणि आतापर्यंत सर्व काही येतात ते फक्त वोटिंगसाठी येतात आणि बाकी दुसरा काही असेल तर त्याच्यासाठी काय कोणी इकडे येत नाही. आमच्या हक्काच्या घरासाठी आम्ही लढतोय. आज चार चार वर्षापासून आम्ही लढतोय, छोटे मुलं घेऊन वगैरे. छोटा असा कुठे पण कधी पण कोण पण बोलतोय, नोटीस येते, हे येते, ते येते, असं काय काय प्रकार. आम्ही भरपूर खासदारांनी कुठल्याही आम्हाला भेट दिलेली नाही आतापर्यंत. ना खासदार आला इकडे, ना आमदार आला, ना नगरसेवक आला. उलट आमचे पाण्याचे कनेक्शन जे आलेले होते ते पाण्याचे कनेक्शन पण तोडले. जेव्हा तिकडे म बालवाडीच्या इकडे आमचं कनेक्शन होतं एक जुनं, खूप वर्षापूर्वीची पाईपलाईन होती, ती पाईपलाईन पण तोडण्यासाठी त्यांनी बीएमसी ला अर्ज केला होता.
हा, मग आता काय करणार आहे पुढे?
आता आता पुढे काय, आम्ही मतदानवर बहिष्कार करणार आहे.
तर आपण बघताय की ज्या प्रकारे आपण जाणून घेतलेले लोकांचं मत, कारण की लोकांचं मत खूप महत्वाचं आहे, कारण की लोक कुठेतरी अ, त्रासलेले आहेत आणि एकंदरीत विश्वास करावा तरी कसा करावा हा कुठेतरी त्यांच्यामध्ये संक्रमण निर्माण झालेला आहे. म्हणूनच एकंदरीत बहिष्कार टाकण्याचा हा संकल्प त्यांनी घेतलेला आहे. कुठेतरी आमचे प्रश्न मार्गी लागले पाहिजे, अन्यथा आम्ही मतदानावर बहिष्कार टाकू. तर नक्कीच ह्या ह्याकडे कशा प्रकारे लोकप्रतिनिधी पाहतायत आणि खरोखर यांना जे आश्वासन दिले जात आहेत त्याची अंमलबजावणी होते का? निवडून आल्यानंतर खरोखर जे लोकप्रतिनिधींना हे निवडून देतात त्या लोकप्रतिनिधी यांच्या पाठीशी दुःखासुखात उभे राहतात का? ह्याकडेच आता ह्या सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. तर कशा प्रकारे हक्काचं हमारी मांगे हमारी मांगे. तर नक्कीच अ, आपण बघितलं की लोकांच्या व्यथा, इथे किती वर्ष झाले लोक राहत आहेत आणि खरोखरच अ, खूपच अ, बिकट परिस्थिती आहे आणि ह्याकडे आता काळाची गरज आहे बघणं. तर नक्कीच आपण लाईव्ह तुमच्यापर्यंत पोहोचवत आहोत. ही बातमी जर आवडली असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि पाहत राहा prabhavshali news.